बार सव्वा पंधरा एक बार दो बार जाने का सव्वा चौदह सौ रुपये, चौदह सौ पच्चीस रुपये, चौदह सौ पच्चीस जाने.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे प्रत्यक्ष सोलापूर बाजार समितीमध्ये. आज पाच जानेवारी दोन हजार सव्वीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये चारशे साठ गाड्याची आवक आहे. आज आवक कमी आहे. तर पाहूया आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव.
सोलह सौ पंच्याहत्तर, सतरा सौ एक बार, दो बार बोले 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 काय करू दे सतराशे दोन सव्वा सतरा, साडे सतरा, पौने अठरा, पौने अठरा, सव्वा अठरा, अठरा असते का?
सतराशे रुपये,
सव्वा अठरा, सव्वा अठरा, तुम बोले साडे अठरा बोले, साडे अठरा बोले, साडे अठरा बोले, साडे अठरा, साडे अठरा एस करो.
साडे अठरा,
अठरा, साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार जाने का दो हजार पच्चीस रुपये, दो हजार पच्चीस रुपये, पचास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकवीस रुपये अरे एकवीस सौ बोले बोले का बोले एकवीस सौ मालक कोण मालक एकवीसशे दिले बघा.
दोन हजार,
सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा काही करो जी. पौने सतरा, पुणे सतरा, सतरा लिखो माधुराव.
सतरा,
एक बार, दो बार एकोणीस सौ पच्चीस, पचास, पंच्याहत्तर पुरे दो हजार, दो हजार पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, एकवीस रुपये या देखा एकवीस सौ मात्र एकवीस सौ पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, बावीस रुपये बावीसशे, बावीसशे, बावीसशे.
पचास रुपये, सोलह सौ पंच्याहत्तर रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ.
म्हणणार आहे.
पंधराशे रुपये. पंधराशेचा माल बघा. नमस्कार मामा, कुठले गाव?
जळवली, जळवली, पंढरपूर.
तालुका? बर, किती आणलाय सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा?
सात सात
साठ बॅगा. बर, काय एक नंबरला काय भाव भेटला?
अठराशे.
अठराशे. किती गोण्या होत्या अठराशे गेला?
पस्तीस.
पस्तीस गोण्या. दोन नंबरला?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे. किती होत्या साडे चौदाशेच्या?
तेरा.
तेरा. आणि अजून तीन नंबर?
दोन नंबर सहा.
हम्म.
तीन नंबर सहा.
हा, ते कसा गेला?
चारशे.
चारशे रुपये. काय यावर्षी कसा वाटतंय कांद्याचा भाव?
काय वाटायचं काय इकडं एवढे बी कांद्याला एवढं जरी म्हणल्यावर कसं करायचं असं? हा,
खर्च नाही घेणे. हा, हा.
काय नाही बोलू तरी.
बर, काय काय कशामुळं क- दर पडलेत असं वाटतंय?
काय आता त्यांच्याच मनाचा भाव आहे.
हा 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 हा.
हा, शेतकऱ्याचा मालाला आता हे पिशवीला शंभर रुपये काटायला आणायला दोनशे, किती काय एवढ्याला पडतो एक नंबर कांदा.
हम्म
तर कांदा कसला
हम्म हम्म.
ते हां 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 काय तुमचं नाव काय?
तीनशे रुपयाला खर्च आहे पिशव्या पोस्ट करायचं. तानाजी लांडे,
मुक्काम पोस्ट?
जळवली, पंढरपूर तालुका.
पंढरपूर तालुका. बर, काय एक नंबरला काय रेट भेटला?
एक सतराशे रुपये.
बर, दोन नंबर?
दोन नंबर गेलं पंधराशे,
बर, तीन नंबर?
चौदाशे.
हम्म.
तीनशे रुपये खर्च आहे पिशवीला कापून आणाय.
नुसता कापून आणायला आणि बाकीचा सगळा खर्च म्हणलं तर
बाकीचा वेगळा कापून पिशवी मग एक पिशवीला ते कांदाच नाही लावलेला परवडतो.
लागणीपासून ते सगळे एका
लागणीपासून जर म्हणलं का कांदा
एका बॅगेचा खर्च
नाही लावलेला परवडतोय, खर्च सुद्धा निघत नाही.
हा.
कांदा जायला पाहिजे चार हजार रुपये, तीन हजार रुपये, तवा का तवा कांदा परवडतो.
हम्म, तर परवडत आहे. म्हणजे सध्या कांद्याची शेती तोट्यात आहे, तोट्यात आहे.
तोट्यात आहे. तर दोन हजार रुपयाला काय झालं, एकवीसशे रुपयाला खताचं पोत आहे.
बरोबर आहे.
हा, आणि तर कांदा जातो चारशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपये, काय परवडत हा
हम्म. काय काय सांगाल शेतकऱ्यांना, सध्या मार्केटमध्ये तुम्ही फिरला हो, अं, काय कसं दर चालू आहे सांगा बरं.
हा काय नाही, पंधराशे, सोळाशे, सतराशे,
एक नंबर कांद्याला टॉप टॉप हा
तो दोन हजार रुपये. दोन हजारच्या वर एक टॉपला काय नाही.
हा
तुझी चांगला कांदा वाळल्याला कलर
हम्म. आणि ओलसर कांदा असेल जर हा हा.
तर हजार रुपये. हजार मोठा असू द्या साहेब, पण हजार रुपयावर जात नाही. हजार, नऊशे,
जात नाही. हा, चिंगळीला काय रेट आहे आता?
तीनशे, चारशे, ती बी चांगली असते शिंगडी तर दोनशे.
तीस. हा आणि खराब कांदा असला तर?
खराबला तर काय मोठा असला तरी सातशेवर जात नाही खराब.
हा हम्म.
मोठा असून काय उपयोग नाही, जरा क्वालिटी पाहिजे.
काय कसं कशा पद्धतीनं आता मार्केटला माल आणला पाहिजे शेतकऱ्यांनी? आता बऱ्याच वेळेला आपण मार्केटला माल आणताना निवड करत नाही किंवा वाळवत नाही. सध्या एकतर दर नाही, त्यामुळे बरेच शेतकरी वैतागानं जसा असेल तसा भरून आणतात आणि इथं त्यामुळं काय होतं, त्याचं लॉस होतं एकदम.
भरते ते लॉस होते, बरोबर आहे.
बरोबर आहे का? आता बघितलं एक शेतकऱ्यानं म्हणजे फकडी, चांगला कांदा सगळं मिक्स करून आण.
दोन्ही मिक्स करून आणलं होतं, त्याला मिळाला चारशे रुपये,
हा, काय रेट भेटला त्याला? चारशे रुपये. चारशे रुपये म्हणजे एका गोणीला दोनशे रुपये आणि त्याचा खर्च किती आहे?
दोनशे रुपये खर्च. बा एका पिशवीला दोन तीनशे रुपये खर्च येत आहे.
हा, म्हणजे किती घाट्यामध्ये येतो?
म्हणजे नाही नाही लावलेला चांगला.
नाही नाही, सध्या या पर परिस्थितीला खराब कांदा मार्केटला आणावा का?
आणून ये, आणून रानाला ठोवा खात होईल,
हा हा, कसला कांदा आता मार्केटला सध्या आणला पाहिजे?
चांगला आणाय पाहिजे, एक नंबर क्वालिटी
चांगला एक नंबर वाळलेला असला तरच आणला पाहिजे.
बिन नासका बारका तर आणून आणू नये,
हा, मी काय बारका चिंगळी कांदा आणल्यावर काय लॉस होईल का, फायदा होईल, काय होईल?
फायदा होतच नाही, लॉसमध्ये जातो.
लॉसमध्ये जाते चिंगळी. म्हणजे चिंग बारकी मोठी चिंगळीला सुद्धा इथं भाव नाही.
हा, अंड्यावडी अंड्या साईजची शिंगी पाहिजे, अंड्यावडी साईजचा
हा, मोठी चिंगळी असेल तर थोडंफार ते बी वाळलेली असेल तर, हा, अन्यथा बारकी चिंगळी तर मार्केटला आणली नाही पाहिजे.
वाळलेली पाहिजे खट आणू नये, आणू नये, मोठा आणावा.
बरोबर आहे. हा, काय वाटते या कांद्याच्या शेतीबद्दल काय वाटते? सध्या जी ही अ, दर पडलेले आहेत, हे काय कशामुळं असं झालं असं वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय? काय सरकारचं धोरणाचं काय परिणाम झालाय असं वाटतंय का?
झाला आहे सरकारचा तर परिणाम तर मोठा आहे.
हा.
सरकारने तर भाव दिला का त्याला तर शेतकरी तोट्यात जाऊ शकत नाही ना.
हम्म. हम्म, हम्म.
हं?
बरोबर आहे.
कांदा चार हजार रुपये, तीन हजार रुपये काय पाहिजे, कांद्याला खर्च आहे.
हम्म. हम्म. किती आहे शेती तुमच्याकडं?
चार एकर आहे.
बर, काय काय करता चार एकरामध्ये?
ऊस असतो, कांदा असतो एक रुपये.
हम्म. हा. म्हणजे तुमचं बागायत ऊसाचं क्षेत्र आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थेट कांद्यावर तुम्ही अवलंबून नाही.
नाही नाही,
हा. पण बरेचसे शेतकरी इकडं अ, कांद्यावर अवलंबून आहे, त्याला मात्र अ, अ, याचा फटका बसतोय.
कांद्यावर द्यायचे बरोबर आहे.
काय वाटतंय एकूणच शेती धंद्याबद्दल काय वाटतंय?
शेती चांगली आहे, पण असं भाव मिळायला पाहिजे शेतीला.
हमी भाव मिळाला पाहिजे.
हमी भाव मिळाला तीन मिळू द्या, पण भाव पाहिजे, चांगला हमी भाव पाहिजे.
हां हां. हमी भाव पाहिजे. हां. तर आज आपण एटी नाईन सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार.